नमस्कार, मी डॉक्टर ऋतुजा देशपांडे आणि आपण पाहत आहात संपादक राजशेखर परब यांचा जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad टुडे मराठी. खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या आरक्षण सोडतीची घोषणा होताच शहरातील राजकीय वातावरण तापू लागले आहे आणि अनेक इच्छुक उमेदवार आता आपले पत्ते उघड करत आहेत. याच पार्श्वभूमीवर खोपोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 5 मधून एका परिचित नावाने आपले आव्हान उभे करण्याची घोषणा केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खोपोली शहर सहसचिव श्री संदेश पांडुरंग करळे यांनी यावेळेस प्रभाग क्रमांक 5 मधून सर्वसाधारण गटात निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा आपला ठाम निर्धार व्यक्त केला आहे. श्री करळे हे राजकारणातील एक अनुभवी आणि निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. गेली तब्बल 15 वर्षे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाशी एकनिष्ठ असून त्यांचा राजकारणात सक्रिय सहभाग राहिला आहे. निवडणूक लढवण्याचा त्यांचा मानस अनेक वर्षांपासून होता, परंतु राजकीय समीकरणे आणि परिस्थिती पूरक नसल्याने त्यांना अनेकदा आपल्या इच्छेला आवर घालावा लागला होता. मात्र यावेळेस परिस्थिती वेगळी आहे. बदललेली राजकीय समीकरणे आणि महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून शरद पवार गटाच्या उमेदवाराला प्रभागात उत्तम प्रतिसाद मिळेल असा विश्वास श्री करळे यांना वाटत आहे. हेच राजकीय गणित लक्षात घेऊन त्यांनी या संधीचे सोने करण्याचा निश्चय केला आहे. श्री संदेश करळे यांची ओळख केवळ राजकारणापुरती मर्यादित नाही, तर सामाजिक कार्याचाही त्यांचा भक्कम पाया आहे. ते रोट्रॅक्ट क्लब खोपोलीचे माजी अध्यक्ष राहिले आहेत. तसेच एकता मित्र मंडळाचे अध्यक्षपदही त्यांनी यशस्वीपणे सांभाळले आहे. याशिवाय पोलीस मित्र संघटना आणि अभिनव मित्र मंडळ यांसारख्या अनेक संस्थांवर पदाधिकारी म्हणून त्यांनी आपले सामाजिक योगदान दिले आहे. 2008 साली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत त्यांनी खोपोली शहर सचिव पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती आणि आज ते सहसचिव पदाची जबाबदारी सांभाळत आहेत. प्रभाग क्रमांक 5 मध्ये कितीही दिग्गज उमेदवार असले तरी त्यांच्याशी दोन हात करण्याची पूर्ण तयारी श्री संदेश करळे यांनी केली आहे. त्यांच्या या घोषणेमुळे प्रभागातील राजकीय आखाडा आता अधिकच रंगतदार होणार हे निश्चित.